आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
महायुतीच्या माध्यमातून भाजप नगरसेवकांनी आमदार प्रशांत ठाकूर व आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत भरले अर्ज. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सोमवारी शेवटच्या दिवशी शिवसेना, भाजप, आरपीआय महायुतीनं शक्ती प्रदर्शन करत थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यासह नगरसेवक उमेदवार पदासाठी भाजपच्या आठ नगरसेवकांनी निवडणुकीसाठी अर्ज दाखल केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर व आमदार महेंद्र थोरवे यांनी हजेरी लावून उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. भाजप, आरपीआय व शिवसेना शिंदे गटाचे महायुतीतर्फे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक रामदास शेंडे यांचा महायुतीच्या वतीनं व भाजपच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले. भाजपकडून प्रभाग क्रमांक चार प्रतिभा मयूर रेटरेकर, प्रभाग क्रमांक पाच सोनिया मुकेश रुपवते व इंदरमल खंडेलवाल, प्रभाग क्रमांक सहा संजय तन्ना, प्रभाग क्रमांक सात सुजाता नामदेव मोरे, प्रभाग क्रमांक अकरा सानिया मोहसिन शेख, विक्रम यशवंत साबळे, प्रभाग क्रमांक चौदा किशोर पाटील या भाजपच्या आठ उमेदवारांनी महायुतीच्या माध्यमातून अर्ज दाखल करून विजयाचा विश्वास व्यक्त केला.
आज आम्ही महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि सगळे आमचे जेवढे लोक आहे, आज मी आणि आमचे पॅनलचे सानिया मोहसिन शेख जो अ अ मधून उभे आहेत, तर आम्ही जाऊन अर्ज भरलेले आहेत. आमच्यासोबत आमचे नेते प्रशांत शेठ ठाकूर आणि शिवसेनाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे पण होते. आम्ही सगळ्यांनी अर्ज भरल्याने चांगला प्रति प्रतिसाद होता. बरेच लोक होते आमचे फॉर्म भरण्यासाठी आणि आम्ही एक दोन दिवसात प्रचार सुरू करत आहोत आणि आमचा जो विजन आहे आमच्या वॉर्डसाठी आम्ही लवकरच जनतेला सांगू.